Audio Jungle.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या मागणीला यश. जळगाव जामोद राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष शेख जावेद शेख हातम यांचे नेतृत्वाखाली मागील जुलै 25 रोजी जळगाव जामोद शहरातील विविध मागण्यांसंदर्भात नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. त्यासंदर्भात काल 1 ऑगस्ट रोजी मुख्याधिकारी नगर परिषद जळगाव जामोद यांनी शेख जावेद आणि पक्षाचे इतर पदाधिकाऱ्यांसोबत सविस्तर चर्चा करून त्यातील नोटरी ॲक्टनुसार गुंठेवारी प्लॉटची नोंद करण्याची मागणी मान्य करून 2 ऑगस्टपासून गुंठेवारी प्लॉटची नोंदणी सुरू करण्याचे आदेश संबंधित कर्मचाऱ्यांना देण्यात आले आहे. तसेच निवेदनातील उर्वरित मागण्याही लवकरच मार्गी लावण्याचे आश्वासन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या शिष्टमंडळाला दिले आहे.